नमस्कार, मी श्री Vasant Dnyandev More माझ्या Vasant D More या यूट्यूब चॅनेलमध्ये आपले मनपूर्वक स्वागत करतो. नमस्कार, आज आपण माझ्या या व्हिडिओमधून नवनीत फाउंडेशन व पिंपरी चिंचवड मुख्याध्यापक संघ आयोजित मुख्याध्यापक तथा ज्येष्ठ शिक्षकांसाठी शालेय नेतृत्व विकास कार्यशाळा ही भोसरीमध्ये रोशल गार्डन रेस्टॉरंट हॉलमध्ये 20 मार्च 2005 गुरुवार रोजी संपन्न झाली. त्यामध्ये झालेल्या मुख्याध्यापकांच्या संदर्भातील जबाबदाऱ्या आणि प्रश्नावली याविषयी सविस्तरपणे माहिती जाणून घेऊया. मुख्याध्यापकांची कामे आणि जबाबदारी यासाठी गट क्रमांक 1 विद्यार्थी म्हणजेच विद्यार्थ्यांच्या संदर्भात मुख्याध्यापकांच्या जबाबदाऱ्या काय आहेत? 1. शाळेत नियमित व वेळेवर उपस्थित राहणे. विद्यार्थ्यांमध्ये शिस्त, वर्तन, स्वच्छता, टापटीप यावर कटाक्ष ठेवणे. 2. शिक्षक म्हणून अध्यापन, शैक्षणिक प्रगतीवर देखरेख, दर्जेदार शिक्षण, उत्तम निकाल. 3. पटनोंदणी, शाळा प्रवेश, गळती रोखणे. 4. अप्रगत विद्यार्थ्यांना अधिक मार्गदर्शनाची सोय, अपंग विद्यार्थ्यांना विशेष सोयीसुविधा उपलब्ध, अध्ययन अक्षम विद्यार्थ्यांना सवलतीचा लाभ. 5. वंचित घटकातील विद्यार्थ्यांना लाभ देणे, उदाहरणार्थ मोफत पुस्तके, गणवेश, मध्यान्ह भोजन, उपस्थिती भत्ता इत्यादी. 6. विद्यार्थ्यांची सुरक्षितता, आपत्कालीन व्यवस्थापन. 7. विद्यार्थ्यांमध्ये संस्कार, मूल्याची रुजवण, सांस्कृतिक विकास. 8. विविध उपक्रम, स्पर्धाद्वारे विद्यार्थ्यांना संधी व प्रोत्साहन देणे, क्रीडा स्पर्धा, शिष्यवृत्ती इत्यादी. 9. राष्ट्रीय किंवा धार्मिक एकता, भेदभाव होणार नाही यावर लक्ष ठेवणे. 10. व्यवसाय मार्गदर्शन. याशिवाय आपणाला विद्यार्थ्यासंदर्भात जी कामे करता येतील ती करावी.
मुख्याध्यापकांची शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी यांच्याविषयी असणारी जबाबदारी गट क्रमांक 2 मध्ये पाहूया. 1. पात्र उमेदवाराच्या नेमणुका करणे. 2. शिक्षकांचे अध्यापन दर्जेदार व्हावे यावर देखरेख, कामकाजावर देखरेख, प्रशासकीय कामे. 3. नियमित मूल्यमापन, विविध परीक्षांचे नियोजन, आयोजन, निकाल, प्रगती समाधानकारक. 4. शाळेत योग्य पाठ्यपुस्तके, अन्य पाठ्यपुस्तके लागू करणे. 5. वेळोवेळी स्वतः प्रशिक्षणांना उपस्थित राहणे. 6. बोर्डाच्या परीक्षेच्या निकालाची जबाबदारी घेणे. 7. निरीक्षणे, नोंदी, पर्यवेक्षण. 8. सेवाविषयक बाबीकडे लक्ष, उदाहरणार्थ रजा, वेतनवाढ, सेवानिवृत्ती, गोपनीय अहवाल इत्यादी. 9. शैक्षणिक आणि इतर उपक्रमाचे वार्षिक नियोजन. 10. संबंधितांकडून नियोजनानुसार कामे करवून घेणे. 11. माहितीचा स्रोत, मार्गदर्शन व माहिती. 12. आवश्यकतेनुसार प्रशिक्षणाची व्यवस्था करणे. 13. विविध समित्यांचे कामकाज सांभाळणे. 14. शैक्षणिक धोरणे, नियम, शासन निर्णय, कायदे, नवीन अभ्यासक्रम. 15. वेळोवेळी याबद्दलची माहिती घेणे व गरजेनुसार ती इतरांना देणे. याशिवाय मुख्याध्यापकांनी शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी यांच्या संबंधी जबाबदाऱ्या आणखी तपासून पाहाव्यात. मुख्याध्यापकांची कामे व जबाबदाऱ्या गट क्रमांक 3 पालक आणि समाज या संदर्भात. 1. विद्यार्थ्यांच्या शैक्षणिक प्रगतीबद्दल पालकांना माहिती मिळेल हे पाहणे. 2. पालकांकडून शाळेसाठी सहकार्य मिळवणे. 3. पालकांना नवनवीन शैक्षणिक बदलाविषयी माहिती देणे, अभ्यासक्रम, मूल्यमापन, गुणांकन इत्यादी. 4. पाल्याच्या किंवा विद्यार्थ्याच्या सुरक्षिततेबद्दल पालकांमध्ये विश्वास निर्माण करणे. 5. शालेय कामकाजातील दैनंदिन व आकस्मिक अडचणी सोडवणे व योग्य निर्णय घेणे. 6. विविध शैक्षणिक व शालेय उपक्रमामध्ये पालकांचा सक्रिय सहभाग मिळवणे. 7. माजी विद्यार्थ्यांचे संमेलन आयोजित करून त्यायोगे शाळेसाठी सहकार्य मिळवणे.
8. शाळेच्या भौतिक गरजा भागवण्यासाठी सेवाभावी संस्था, दानशूर व्यक्तीशी संपर्क साधणे. 9. स्थानिक पुढारी, नगरसेवक, कार्यकर्ते यांच्याशी सुसंवाद साधून शाळाविषयक अडचणी सोडवणे. याच्याशिवाय मुख्याध्यापकांना आणखी काही कामे आणि जबाबदारी करता येत असतील तर ती करणे. मुख्याध्यापकांची कामे व जबाबदाऱ्या. गट क्रमांक 4, संस्था व व्यवस्थापन आर्थिक यासंबंधी. 1. शाळा व्यवस्थापनाने निश्चित केलेल्या ध्येय धोरणानुसार शाळेचे कामकाज चालेल हे पाहणे. 2. व्यवस्थापनाच्या मार्गदर्शनानुसार शालेय नियोजन करणे. 3. शाळेच्या कामकाज सुरळीत होण्यासाठी व्यवस्थापनाचे सहकार्य व सहभाग मिळवणे. 4. शाळेच्या अडचणी व गरजाविषयी संस्थेला अवगत करणे. 5. संस्थेचा पाठिंबा मिळवणे, परंतु अनाठायी हस्तक्षेप होणार नाही याबाबत दक्ष राहणे. 6. शालेय वस्तूचा योग्य उपयोग, देखभाल, दुरुस्ती इत्यादी. 7. समित्यांच्या बैठकांचे नियमितपणे आयोजन. 8. गरजू विद्यार्थ्यांना शुल्क माफी, शिष्यवृत्तीधारकांना लाभ देणे. 9. अर्ज, शुल्क जमा, परीक्षा इत्यादी निधी. 10. देयके आणि वेतने. मुख्याध्यापकांची कामे व जबाबदाऱ्या. गट क्रमांक 5, शिक्षण विभाग. 1. विविध शासन निर्णय, नियम, अभ्यासक्रमातील बदल इत्यादी माहिती घेऊन त्यानुसार कार्यवाही करणे. 2. संबंधित शिक्षक इतर यांना प्रशिक्षणास पाठवून त्यांचे सक्षमीकरण करावे. 3. शाळाविषयक पटसंख्या, तुकड्या, प्रतवारी, सांख्यिकीय माहिती व अहवाल वेळेवर सादर करणे. 4. शासनाच्या विविध परीक्षा, शालेय शिष्यवृत्ती, राष्ट्रीय प्रज्ञाशोध परीक्षा व अशा परीक्षांचे आयोजन व विद्यार्थ्यांना संधी देणे. 5. लेखा आक्षेपांची पूर्तता करणे, तपासणीतील त्रुटींची पूर्तता करणे. 6. पत्रव्यवहार वेळेवर करणे. 7. विविध सभा, प्रशिक्षणे, कार्यशाळा इत्यादींना उपस्थित राहणे. 8. कर्मचारी मान्यता, संच मान्यता, कर्मचारी वैयक्तिक मान्यता. 9. विविध योजनांची अंमलबजावणी चोखपणे करणे. 10. शाळेचे दप्तर, नोंदवह्या इत्यादी निकषानुसार अद्ययावत राखले जाईल हे पाहणे. याशिवाय मुख्याध्यापकांना जी जी कामे आवश्यक वाटतात ती ती वेळोवेळी करणे.
या प्रशिक्षणात आमचे 5 गट पाडून या 5 गटानुसार चर्चा करण्यात आली आणि आणखी काही मुद्दे येतात का ते चर्चा करून गटप्रमुखांनी समोर सादरीकरण केले. यानंतर आम्हाला व्हॉट्सअप ग्रुप करून ग्रुपवरती एक लिंक पाठवली, मुख्याध्यापक शिक्षक सक्षमीकरण कार्यशाळा. यामध्ये 10 प्रश्नाची लिंक पाठवली. यामध्ये आम्ही सर्व उपस्थितांनी सहभाग घेतला. ते 10 प्रश्न पुढीलप्रमाणे. प्रश्न पहिला, विद्यार्थ्यावर लैंगिक अत्याचार कोणत्या कायद्यानुसार गुन्हा आहे? याचे योग्य उत्तर पोस्को असे आहे. प्रश्न दुसरा, मुख्याध्यापक सक्षमीकरण प्रशिक्षण कार्यशाळाचे उद्दिष्ट कोणती? याचे उत्तर पर्याय क्रमांक 2, अपेक्षित कौशल्य, मूल्ये, क्षमता आणि ज्ञान प्राप्त होणे. प्रश्न तिसरा, मुख्याध्यापकाने या प्रकारचे नेतृत्व करणे अपेक्षित आहे. याचे उत्तर पर्याय क्रमांक 2, परिस्थितीनुसार योग्य तो नेतृत्व गुण अवलंबणे. प्रश्न चौथा, ध्येय प्राप्तीसाठी कोणत्या झोनमधून जावे लागते? 1 comfort zone, 2 fear zone, 3 learning zone, 4 growth zone. याचं उत्तर पर्याय क्रमांक 3, 1, 2, 3, 4 असे आहे. प्रश्न पाचवा, पुढीलपैकी कोणते कौशल्य हार्ड स्किलपैकी नाही? याचे उत्तर समस्या निराकरण असे आहे. 6, अब्राहम मास्लो माणसाची गरज अत्यंत उच्च दर्जाची आहे. याचं उत्तर पर्याय क्रमांक 1 आत्मसिद्धी असे आहे. 7, स्वॉट, इंग्रजी स्वॉट हा शब्द कोणत्या एकत्रित 4 इंग्रजी शब्दाचे लघुरूप आहे? याचं उत्तर पर्याय क्रमांक 2 स्ट्रेंथ्स, वीकनेस, ऑपॉर्च्युनिटीज, थ्रेट्स हा पर्याय बरोबर आहे. 8, शिक्षण क्षेत्रातील अधिकारी यांच्या पदानुसार चढता क्रम कसा असावा? याचं पर्याय क्रमांक 3 हे योग्य उत्तर आहे. गट शिक्षणाधिकारी, शिक्षणाधिकारी, उपसंचालक, शिक्षण उपसंचालक.
प्रश्न क्रमांक 9, मुख्याध्यापक पदाची वेतनश्रेणी प्राप्त करण्यासाठी कोणती परीक्षा नवनियुक्त मुख्याध्यापकास द्यावी लागते? याचं योग्य उत्तर पर्याय क्रमांक 4, DSM अशी आहे. शेवटचा प्रश्न क्रमांक 10, नेता कसा नसावा? याचं योग्य उत्तर पर्याय क्रमांक 4, मतभेद न स्वीकारणारा नेता नसावा हे आहे. यानंतर हार्ड स्किल्स व सॉफ्ट स्किल्स या संदर्भात संपूर्ण माहिती आम्हाला लेक्चरमार्फत दिली गेली. ती 8-8 मुद्द्यानुसार दिली गेली. सर्वात शेवटी नवनीत फाउंडेशनतर्फे सहभागी मुख्याध्यापकांना एक प्रमाणपत्र देण्यात आले. त्यानंतर सर्व मुख्याध्यापकांना एकत्रित करून त्यांचा फोटो काढला. हे प्रशिक्षण नवनीत फाउंडेशनने देऊन आम्हा सर्व मुख्याध्यापकांना योग्य ती माहिती मिळवून दिली. याशिवाय तज्ज्ञ मार्गदर्शक यांचेही मार्गदर्शन मिळाले. त्यामुळे आम्हाला पुढील शाळा चालवताना कोणकोणत्या अडचणी येतात आणि कोणकोणत्या जबाबदाऱ्या कशा पद्धतीने पार पाडायच्या याविषयी सखोल माहिती मिळाली. त्याबद्दल नवनीत फाउंडेशन आणि पिंपरी चिंचवड मुख्याध्यापक संघ यांना मी या व्हिडिओद्वारे धन्यवाद देतो. हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत मनपूर्वक पाहिला त्याबद्दल धन्यवाद.